फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. शहरात या आणि औद्योगिक प्रगतीस हातभार द्या, आमदारांची साद. रस्ते, पाणी, आरोग्य यासह विटा शहराला विविध पायाभूत सुविधा देण्यासाठी आपण यशस्वी होत असताना आता उद्योजकांना पूरक वातावरण बनले आहे. तुम्ही माझ्या विटा शहरात या, तुम्हाला हव्या त्या सुविधा देतो. विटा शहराचा औद्योगिक विकास करण्यासाठी योगदान द्या. औद्योगिकदृष्ट्या शहराचा विकास झाला पाहिजे हे आपले ध्येय आहे. यामुळे राज्य व जिल्हा पातळीवरील उद्योजकांनी विटा शहरात येऊन शहराचा व्यापार वाढीस लागण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी केले आहे. विटा येथे क्रेडाईच्या वतीने ड्रीम होम दोन हजार पंचवीस हे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनात आमदार बाबर बोलत होते. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते अनिल म बाबर, माजी नगरसेवक कृष्णतान्ना गायकवाड, विनय भंडारे, उद्योजक शिरीष शेटे, सुधीर बाबर उपस्थित होते. एखादे शहर हे सर्व पातळीवर विकसित झाले पाहिजे आणि माझ्या विटा शहराच्या बाबतीत अशाच संकल्पना आहेत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून शहराच्या शेतीच्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच रस्ते, गटारी असे मूलभूत प्रश्न मार्गी लागले आहेत. विधानसभा निवडणुकीत न भूतो न भविष्यती असे सहकार्य विटा शहराने केले आहे. यामुळे विटा शहराचा सर्वांगीण विकास हे माझे नैतिक कर्तव्य आहे. औद्योगिकदृष्ट्या हे शहर स्वयंपूर्ण व्हावे किंबहुना आपल्या शहराकडे उद्योजकांनी आकर्षित व्हावे असा आपला प्रयत्न आहे. या दृष्टीने जिल्ह्यात बांधकाम व्यवसाय करणाऱ्या सर्व कंपन्यांनी व व्यावसायिकांनी विटा शहरासाठी योगदान द्यावे. त्यांना कसलाही त्रास होणार नाही, अडचणी व समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही अशी मी खात्री देतो. सर्व पातळीवर त्यांना मदत केली जाईल असे आश्वासनही आमदार सुहास बाबर यांनी यावेळी दिले. यावेळी क्रेडाईचे अध्यक्ष सुनील कोकितकर, दिलीप पाटील, आनंदराव माळी, जयेश हरिया, राहुल घारगे, उपाध्यक्ष प्रमोद तात्या शिंदे, शीतल पाटील, इम्रान मुल्ला, शैलेश पवार, उत्तम आर्गे, धवल शहा, संतोष अष्टेकर, राजेश गंगवाणी, राजेश कुलकर्णी, आदित्य बावडेकर, रोहन मेहता, प्रदीप पोद्दार, प्रदर्शन सह समन्वयक यांच्यासह क्रेडाईचे पदाधिकारी व उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागेंद्र भेट दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून पूर्ण मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी क्रीडाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांची सगळी टीम, माजी नगरसेवक आदरणीय अनिल अप्पा, आमचे मार्गदर्शक आणि पुणे शहराचे नेते आदरणीय कृष्णात अण्णा, आदरणीय सुधीर भाऊ, विटा मल्टीस्टेट बँकेचे संचालक आदरणीय.